नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित दुसरं प्रकरण जे आहे समांतर रेषा व छेदिका यातील आपण सराव संच 2.2 घेत आहोत. सराव संच 2.2 मधला पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आज आपण प्रश्न क्रमांक तिसरा घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 3 आहे, सोबतच्या आकृतीत रेषा P समांतर रेषा Q आहे, रेषा L रेषा समांतर M आहे. दिलेल्या कोनांच्या मापांवरून कोन A, cone B, cone C ची मापे काढा आणि कारणे लिहा. आता इथं रेषा P आणि रेषा Q या समांतर रेषा आहेत आणि रेषा L आणि रेषा M या दोन समांतर रेषा आहेत. म्हणजे इथं दोन समांतर रेषा आहेत आणि दोन त्यांच्या छेदिका आहेत. म्हणजे रेषा L समांतर रेषा M त्यांची छेदिका रेषा P आणि रेषा Q आहे आणि रेषा L समांतर रेषा M या दोन समांतर रेषा आहेत, त्यांची छेदिका रेषा L आणि रेषा M आहे. आता याच्यावरनं आपल्याला कोन A, cone B आणि कोन सीचं माप काढायचं आहे. आता इथं Aचं माप काढण्यासाठी रेषा P आणि रेषा Q या समांतर रेषा आहेत आणि रेषा L ही त्यांची आपण छेदिका घेतली, रेषा L ही छेदिका आहे. तर हा कोन 80 अंश असलेला कोन आणि हा A कोन हे दोन कोन आंतरकोन आहेत आणि आंतरकोनाचा गुणधर्म आपल्याला माहिती आहे. आंतरकोनांची बेरीज 180 अंश असते किंवा आंतरकोन हे परस्परांचे पूरक कोन असतात. त्याच्यावरनं आपल्याला Aचं माप काढता येणार आहे. चला मग आपण सोडवूया आता हे उदाहरण. रेषा P समांतर रेषा Q आणि रेषा L छेदिका आहे. रेषा L छेदिका आहे. ह्या दोन रेषा समांतर आहेत आणि ही त्यांची छेदिका आहे म्हणून हे आंतरकोन आहेत, हे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागणार आहे. मग आता 80 अंश अधिक कोन A बरोबर 180 अंश, कारण का तर आंतरकोन आहेत.
हे कारण झालं, आंतरकोन आहेत म्हणून त्यांची बेरीज 180 अंश आहे. आणि हे आंतरकोन का आहेत तर रेषा पी समांतर रेषा क्यू आहे आणि रेषा एल ही त्यांची छेदिका आहे. मग आता समीकरणाच्या नियमानुसार आपण हे सोडवूया. आता कोन ए बरोबर 180, हा 80 इकडे त्यांना वजा होणार आहे, वजा 80 अंश. कोन ए बरोबर 180मधनं 80 गेले 100 अंश, म्हणजे आपल्याला कोन एचं माप मिळालेलं आहे 100 अंश. कोन एचं माप आपल्याला 100 अंश मिळालेलं आहे. आता आपल्याला कोन बीचं माप काढायचं आहे. कोन बीचं माप काढण्यासाठी हा कोन आणि हा कोन हे संगत कोन आहेत. आता आपण या कोनाचं माप एक्स मानून घेऊया. हा ए कोन आणि एक्स कोन हे ह्या क्यू रेषेवरती आहेत, म्हणजे हे रेषीय जोडीतील कोन आहेत. आणि मग हा कोन आणि हा कोन एक्स आणि बी हे संगत कोन होणार आणि संगत कोन एकरूप असतात, म्हणजे रेषा एल आणि रेषा एम समांतर आहे आणि रेषा क्यू आपण त्यांची छेदिका मानली आहे, तर कोन एक्स आणि कोन बी हे संगत कोन होतील. आणि संगत कोन एकरूप असतात, समांतर रेषा असतील तर संगत कोन एकरूप असतात, म्हणून एक्सचं जे माप येणार आहे तेच माप बीचं येणार आहे. मग आता लिहून घेऊया आपण. रेषा एल समांतर रेषा एम आणि रेषा क्यू ही छेदिका आहे. रेषा एल समांतर रेषा एम व रेषा क्यू छेदिका आहे. कोन ए अधिक कोन एक्स बरोबर 180 अंश, कारण ते रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोन, कोन ए आणि कोन एक्स हे रेषीय जोडीतील कोन आहेत, त्यांची बेरीज 180 अंश आहे. आता आपल्याला कोन एचं माप मिळालेलं आहे 100 अंश, मग ते माप आपण ठेवूया 100 अधिक कोन एक्स बरोबर 180 अंश. मग कोन एक्स बरोबर 180, हा 100 इकडे त्यांना वजा होणार आहे, वजा 100, म्हणून कोन एक्स बरोबर 180मधनं 100 गेले 80 अंश.
आता कोन एक्सचं माप आपल्याला मिळालेलं आहे आणि कोन एक्स आणि कोन बी हे संगत कोन आहेत. कोन एक्स एकरूप कोन बी संगत कोन. जर ते कोन एकरूप असतील तर त्यांची मापंसुद्धा समान असतात, म्हणून मापकोन एक्स बरोबर मापकोन बी आणि एक्सचं माप आपण काढलं आहे 80 अंश, म्हणून मापकोन बीचं माप किती येणार आहे? 80 अंश येणार आहे. म्हणजे मापकोन बी बरोबर 80 अंश, म्हणजे कोन बी बरोबर 80 अंश आपल्याला मिळालेला आहे. आता आपल्याला पुढचं काढायचं आहे सी. आता कोन सी म्हणजे रेषा पी आणि रेषा क्यू या समांतर रेषा आहेत आणि एम त्यांची छेदिका मानली आपण, ही त्यांची छेदिका आहे. तर कोन सी आणि कोन बी हे संगत कोन आहेत आणि संगत कोन एकरूप असतात. इथे आपण लिहून घेऊया, रेषा एल समांतर रेषा एम, रेषा एल समांतर रेषा एम व रेषा पी व रेषा क्यू समांतर आहेत. रेषा पी व रेषा क्यू, कारण एम रेषेवरती ते कोन तयार झालेत. रेषा पी समांतर रेषा क्यू आणि रेषा एम छेदिका आहे. रेषा पी समांतर रेषा क्यू व रेषा एम ही छेदिका आहे. रेषा पी समांतर रेषा क्यू आणि रेषा एम ही छेदिका आहे. कोन सी आणि कोन बी हे संगत कोन आहेत. कोन बी एकरूप कोन सी संगत कोन. जर कोन एकरूप असतील तर त्यांची मापंसुद्धा समान असतात, म्हणून मापकोन बी बरोबर मापकोन सी. मापकोन बीचं माप आहे 80 अंश, म्हणजे सीचं मापसुद्धा किती असणार आहे? 80. म्हणजे मापकोन सी बरोबर 80 अंश, कोन सी बरोबर 80 अंश. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न चौथा, सोबतच्या आकृतीत रेषा ए समांतर रेषा बी, रेषा ए आणि रेषा बी समांतर आहेत व रेषा एल ही छेदिका आहे. ही रेषा एल ही छेदिका आहे.
दिलेल्या कोनांच्या मापांवरून कोन एक्स, कोन वाय आणि कोन झेड यांची मापे काढा. आता इथं आपल्याला हा कोन एक्स, कोन वाय आणि कोन झेड या तीन कोनांची मापं काढायची आहेत आणि ह्या एका कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे 105 अंश. आता इथं दोनच रेषा समांतर आहेत आणि त्यांची एकच छेदिका आहे. आता रेषा ए समांतर रेषा बी, रेषा ए समांतर रेषा बी व रेषा एल छेदिका आहे, रेषा एल छेदिका आहे. तर हा कोन आणि हा कोन हे दोन कोन जे आहेत हे संगत कोन झाले, म्हणजे 105 अंश आणि x अंश हे संगत कोन आहेत आणि संगत कोन एकरूप असतात, म्हणजे कोन म्हणून कोन एक्स बरोबर 105 अंश. का 105 अंश आहे तर हे संगत कोन आहेत, संगत कोन. आता आपण वायचं माप काढूया. कोन एक्स आणि कोन वाय हे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोनांची मापंसुद्धा समान असतात, म्हणून कोन एक्स एकरूप कोन वाय का तर ते विरुद्ध कोन आहेत, म्हणजे वायचं माप जे आहे ते एक्सचं माप जेवढं आहे तेवढंच वायचं असणार आहे, म्हणून मापकोन एक्स बरोबर मापकोन वाय, म्हणून मापकोन वाय बरोबर एक्सचं माप आहे 105 अंश, म्हणून कोन वाय बरोबर 105 अंश. आता आपल्याला एक्सचं माप मिळालं, वायचं माप मिळालं, आता आपल्याला झेडचं माप काढायचं आहे. तर 105 आणि झेड हे ए रेषेवरती या ठिकाणी हे कोन तयार झालेत, म्हणजे हे रेषीय जोडीतील कोन आहेत आणि रेषीय जोडीतील कोनांची बेरीज 180 अंश असते, ते परस्परांचे पूरक असतात. मग त्या गुणधर्मावरून आपल्याला झेडचं माप काढता येईल. आता कोन झेड अधिक 105 अंश बरोबर 180 अंश रेषीय जोडीतील कोन. कोन झेड अधिक 105 अंश बरोबर 180 अंश. आता आपण झेडचं माप काढूया. कोन झेड बरोबर 180 वजा हा 105 इकडे वजा होणार आहे, वजा 105 अंश. कोन झेड बरोबर 180मधनं 105 गेले 75 अंश.
म्हणजे आपल्याला कोन एक्सचं माप 105 अंश मिळालं आहे, कोन वायचं माप 105 अंश आणि कोन झेडचं माप 75 अंश मिळालेलं आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. पाचवा प्रश्न, शेजारील आकृतीत रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू, म्हणजे रेषा पी, रेषा एल आणि रेषा क्यू या समांतर आहेत. दिलेल्या मापांवरून कोन एक्सचे माप काढा. इथं या कोनाचं माप आपल्याला 40 अंश दिलं आहे, याचं माप 30 अंश दिलं आहे आणि हा जो कोन आहे हा संपूर्ण कोन इथं तयार झालेला, याचं माप आपल्याला काढायचं आहे एक्स अंश, म्हणजे हे एक्स आहे, म्हणजे या एक्सची किंमत आपल्याला काढायची किंवा एक्सचं माप आपल्याला काढायचं आहे. आता इथं आपल्याला आपल्या सोयीसाठी इथं आपण नावं देऊन घेऊया. समजा ही इथं आपण हे जे बिंदू आहेत हा ए हा बी, म्हणजे ही रेषा ए बी झाली, इथं सी दिला, ही रेषा बी सी झाली आणि इथं हा कोन ए मानूया आणि हा कोन बी मानूया. म्हणजे इथं हे दोन कोन तयार झालेत, हा एक कोन आणि हा एक कोन, आणि हा संपूर्ण कोन हा एक्स कोन आहे. आता ह्या वरच्या कोनाचं माप आपण ए मानलं, खालच्या कोनाचं माप आपण बी मानलं आणि मग दोघांची बेरीज केली की आपल्याला एक्सचं माप मिळणार आहे. आता इथं आपल्याला समांतर रेषांचाच गुणधर्म वापरायचा आहे. मग रेषा पी समांतर रेषा एल आणि रेषा ए बी ही छेदिका आहे. रेषा पी समांतर रेषा एल व रेषा ए बी ही छेदिका आहे. आता रेषा पी समांतर रेषा एल आणि ए बी छेदिका आहे, तर हा 40 अंश आणि हा ए हे व्युत्क्रम कोन झाले आणि रेषा समांतर असतील तर होणारे व्युत्क्रम कोन एकरूप असतात, म्हणून या ठिकाणी कोन ए बरोबर 40 अंश, कारण व्युत्क्रम कोनांचा गुणधर्म आपण या ठिकाणी वापरलेला आहे. हे व्युत्क्रम कोन आहेत म्हणून एचं माप मिळालेलं आहे आपल्याला 40 अंश. तसेच आता रेषा एल समांतर रेषा क्यू, रेषा एल समांतर रेषा क्यू व रेषा बी सी ही छेदिका आहे. रेषा बी सी ही छेदिका आहे. आता इथं बी सी छेदिका असल्यामुळे पुन्हा या ठिकाणी हा बी आणि हा 30 अंश हे व्युत्क्रम कोन झाले आणि व्युत्क्रम कोन एकरूप असतात किंवा त्यांची मापं समान असतात, म्हणून कोन बी बरोबर 30 अंश.
बीचं माप 30 अंश का आलेलं आहे? कारण व्युत्क्रम कोन. हे कंसात लिहा किंवा तसंच लिहिलं तरी चालतंय. आता आपल्याला ए आणि बीचं माप मिळालेलं आहे. आपल्याला एक्सचं माप काढायचं आहे, म्हणजे ह्या दोघांची बेरीज केली की आपल्याला एक्सचं माप मिळणार आहे. मग कोन एक्स बरोबर कोन ए अधिक कोन बी. आता कोन एचं माप मिळालेलं आहे आपल्याला 40 अंश अधिक कोन बीचं माप मिळालेलं आहे 30 अंश. 40 आणि 30 70 अंश, म्हणजे कोन एक्सचं माप आहे 70 अंश. अशा पद्धतीने समांतर रेषांचा गुणधर्म वापरून आपल्याला संगत कोन, व्युत्क्रम कोन, आंतरकोनांचे गुणधर्म वापरून कोणत्याही कोनांची मापं काढता येतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.